तर नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर आपल्या गोष्टीचं नाव आहे कोल्हा आणि करकोचा. मित्रांनो, नवीनच गोष्ट आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर मित्रांनो पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे कोल्हा आणि करकोचा. तर मित्रांनो, कोल्हा आणि करकोचा मित्र होते. मित्रा, माझ्या घरी जेवायला ये असं कोल्हा करकोच्याला म्हणाला. मग मित्रांनो काय झालं, कोल्ह्याने खीर केली करकोच्याला जेवणासाठी आणि ती बशीत वाढली, करकोच्यासमोर ठेवली. करकोच्याने आपल्या लांब चोचीने बशीतून खीर खायचा खूप प्रयत्न केला, पण मित्रांनो काय झालं की त्याच्या लांब चोचीमुळे त्याला काही खाता आली नाही. मग मित्रांनो कोल्ह्याने बशीतली खीर चाटून पुसून खाल्ली. मित्रा, अरे असे खायचे असते असे म्हणत त्याने सगळी खीर खाऊन टाकली. रागू नकोस मित्रा, जेवायला दुसरे काहीच केलेले नाही असं कोल्हा करकोच्याला म्हणाला. ठीक आहे मित्रा. मग मित्रांनो काय झालं की करकोच्याने कोल्ह्याला म्हणाले की ठीक आहे मित्रा, पण आता तू लवकर माझ्या घरी जेवायला आलेच पाहिजे असं करकोचा म्हणाला कोल्ह्याला. मग मित्रांनो काय झालं, खूप दिवस गेले. कोल्ह्याने करकोच्याला घरी जेवायला आमंत्रण दिले. आपलं करकोच्याने कोल्ह्याला घरी बोलवायला जेवणासाठी आमंत्रण दिले. करकोच्याने माशाचे कालवण करून अरुंद तोंडाच्या भांड्यात वाढले. कोल्ह्याने भांड्याभोवती गोल गोल फिरला. भांडे चाटून हुंगून पाहिले. भांड्याच्या अरुंद तोंडात कोल्ह्याचे तोंड जाईना. त्याला एकही घास खाता आला नाही मित्रांनो कोल्ह्याला. अरे मित्रा, हे बघ, असे खायचे असते असे म्हणत करकोच्याने आपली लांब चोच भांड्यात घातली आणि सगळे कालवण खाऊन टाकले. रागू नकोस, पण घरात जेवायला दुसरे काहीच नाही, कोल्हा म्हणाला. मेजवानीच्या आशेने आलेला कोल्हा भुकेला परत निघाला. तेव्हापासून कोल्हा आणि करकोचा यांची मैत्री तुटली ती कायमचीच. मग मित्रांनो, अशाच नवीन नवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.